भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो. आज विधिमंडळ नेतेपदी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सर्वेसर्वा, लाखो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनातील नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची विधिमंडळ नेतेपदी निवड झालेली आहे. प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजी यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपणा सर्वांना कल्पना आहे की गेली महिना दोन महिने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी सबंध महाराष्ट्र हा प्रचाराच्या निमित्त पिंजून काढला होता, ढवळून काढला होता. अनेक सभा, अनेक दौरे, अनेक रॅलीज त्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केल्या आणि त्यांच्या प्रचंड कामामुळं आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं त्या ठिकाणी भरघोस असं जनतेनं महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि आज महायुतीचं बहुमत झालेलं आहे. उद्या सन्माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्रीपदाची त्या ठिकाणी शपथ घेतील आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील कोट्यवधी जनतेचा हा सन्मान आहे. गेली अनेक दिवस आपण पाहिलं की ज्या आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी सगळ्या आज उभ्या आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर जर आपण पाहिलं तर की वेग वेगळं हास्य आणि आनंद त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मी निश्चित एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिन्ही नेत्यांना धन्यवाद देईल, त्यांचे आभारही व्यक्त करतो. लाडकी बहीण योजना आज महायुतीनं आज जी राज्यामध्ये नुसते बोलले नाहीत तर ती योजना त्यांनी त्या ठिकाणी तळागाळामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. सबंध महिलांना त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ झाला. आपण पाहिलं की दिवाळीच्या निमित्तानं साडेसात हजार रुपये आमच्या महिलांच्या खात्यावर त्या ठिकाणी सरकारने कुठलीही अट न घालता, कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना निकष न लावता सरसकट साडेसात हजार रुपये दिलेले आहेत. आणि आत्ता परवाच सरकारने सांगितलेलं आहे की आता दीड हजाराचे एकवीसशे रुपये हे सरकार त्या ठिकाणी आमच्या या लाडक्या बहिणींच्या मातांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देणार आहेत. त्यामुळे निश्चित सरकारने जो शब्द दिलेला आहे तो त्या ठिकाणी ते पाळणार आहेत. आज महाराष्ट्रामध्ये अनेक त्या ठिकाणी योजना या सरकारनं लागू केलेल्या आहेत. मग त्या आरोग्याच्या योजना असतील, पासष्ट वर्षावरील नागरिकांच्या योजना असतील, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना असतील, साखरेबाबतची धोरणं असतील, तरुणांच्या बाबतीमध्ये शैक्षणिक धोरण असेल, महिलांच्या बाबतीमध्ये आज त्यांचं सुरक्षा या बाबतीमध्ये घेतलेलं एक ठोस पावलं आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ही कामं सुरू आहेत. त्यामुळे निश्चित ही सर्व मंडळी, माता भगिनी, तरुण सहकारी, वयोवृद्ध हे आज महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि उद्या देवेंद्रजी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्या ठिकाणी शपथ घेत आहेत. खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्रातील जनतेचा आणि विशेषतः आमच्या महिला भगिनींचा हा सन्मान त्या ठिकाणी म्हणावा लागेल. मी पुन्हा एकदा देवेंद्रजींना मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यावेळेस ते शपथ घेतील त्यावेळेस निश्चित पुढच्या काळामध्ये जे काही आपल्या परिसरातील विकास कामं असतील, विशेषतः पाण्याचे प्रश्न असतील, विशेषतः आरोग्याचे प्रश्न असतील, तरुणांचे, महिलांचे त्या ठिकाणी आरोग्याचे आणि संरक्षणाचे प्रश्न असतील, याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या नात्याने मनापासून लक्ष घालून या सर्व समस्या त्या ठिकाणी सोडवण्यासाठी शंभर टक्के आम्ही कटिबद्ध आहोत. कारण शेवटी या राज्याचे प्रमुख आज देवेंद्रजी आहेत. आज देवेंद्रजींच्या सहीने प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी ही पास होणार आहे. त्यामुळे निश्चित आपल्याकडे जी काही पाण्याची गावामध्ये समस्या आहे ती समस्या सोडवण्यासाठी निश्चित भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी कटिबद्ध राहील. या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना हा शब्द देतो, हा विश्वास देतो की येणाऱ्या काही काळामध्ये हे सरकार स्थिर सावर झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी गावाच्या पाण्याच्या आणि इतरही सर्व समस्या त्या ठिकाणी सोडवू, अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं मी आपणाला देतो. आणि पुन्हा एकदा देवेंद्रजींना त्या ठिकाणी त्यांच्या उद्याच्या काळासाठी मुख्यमंत्रीपदासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.